Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने मतदार यादींमध्ये मोठ्या प्रमाणावर छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप केला होता. या संदर्भात महाविकास आघाडीने ऑक्टोबर महिन्यातच निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं. या पत्राद्वारे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली होती. या पत्रावर महाविकास आघाडीमधील तीन प्रमुख नेत्यांच्या सह्या होत्या. त्यामुळे भाजपने महाविकास आघाडीवर केलेले आरोप खोटे असल्याचा दावा महाविकास आघाडीने केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी गेल्या आठवड्यात नागपूरमधील पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट करत खळबळ उडवली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी दोन माणसं मला भेटायला आली होती. ते मला विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होते, असा दावा पवार यांनी केला होता. त्यांच्या पत्रकार परिषदेआधी काही दिवस काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा बॉम्ब टाकून देशभरात खळबळ उडवली. तर त्यानंतर पवारांच्या या विधानामुळे महाराष्ट्रातही हादरे बसलेच. त्यांच्या या विधानाची अद्याप सर्वत्र चर्चा सुरू असतानाच आता शरद पवार यांची उच्चस्तरीय चौकशी करा अशी मागणी भाजप आमदारांनी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद शिगेला पोहोचला आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये तणाव आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे विरुद्ध शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्यात संघर्ष सुरू आहे. त्यातच आता येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कोण करणार याबद्दलचा निर्णय जाहीर झाला आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजारोहण करणार याची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार रायगडमध्ये आदिती तटकरे ध्वजारोहण करणार आहेत असे यात नमूद करण्यात आले आहे. आता यावर रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. काल दिल्लीच्या रस्त्यावर संसदेतील तीनशे पेक्षा जास्त खासदारांनी लोकशाहीच्या रक्षण रक्षणासाठी आंदोलन संघर्ष केला. तुम्ही संसदेला लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर मानतात, पण त्याच मंदिरात चोऱ्या माऱ्या करून सत्तेवर आलेले लोक आमच्या अवतीभोवती आहेत. त्या चोरांचे हस्तक म्हणून या देशाचं निवडणूक आयोग काम करतं. तीनशे खासदार जेव्हा रस्त्यावर उतरवून निवडणूक आयोगाच्या दिशेने लात होते तेव्हा त्यांना दिल्ली पोलिसांकडून अडवण्यात आलं. बॅरिकेड्स टाकण्यात आले. आम्ही अतिरेकी दहशतवादी आहोत का? जर तीनशे खासदार निवडणूक आयोगासमोर जाऊन उभे राहिले असते आणि त्यांनी आपली भूमिका किंवा निवेदन मांडलं असतं तर निवडणूक आयोगाला हार्ट अटॅक आला असता का, असा खोचक सवाल राऊतांनी विचारला.
गेल्या काही वर्षांपासून मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी मेट्रोची कामं सुरू आहेत. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच आता कल्याण शिरोड वरून रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पुढील वीस दिवसांसाठी कल्याण शिरोड वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या अकरा ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट असे वीस दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला जाणार आहे. यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजस्थानमधील कोटा शहरात एका एकोणतीस वर्षीय तरुणाचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाल्याने खळबळ उडाली. रात्री कोटा बुंदी रोडवरील एका हॉटेलमध्ये तो इसम एका महिला मैत्रिणीसोबत राहायला गेला. रात्री तो झोपला, पण सकाळी जेव्हा त्यांच्या मैत्रिणीने त्याला उठवायचा प्रयत्न केला तेव्हा तो बेशुद्ध अवस्थेत आढळला. रुग्णालयात नेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार नोंदवून तपास सुरू केला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. चक्क एका सराईत गुन्हेगाराने आपल्या मैत्रिणीवर गोळीबार केला. ही घटना रात्री बाराच्या दरम्यान घडली. या गोळीबारानंतर मुलगी थोडक्यात बचावली आणि तिच्या हाताला ही गोळी लागली. मात्र या घटनेने शहरात खळबळ उडाल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या मुलीवर संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सराईत गुन्हेगारावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. हेच नाही तर अल्पवयीन मैत्रिणीवर त्याने यापूर्वी बलात्कार केला होता आणि तिच्यावर चाकूने वार देखील केले होते. पोलीस घेऊन जात असताना त्याने कॅमेराकडे पाहून हातवारे केले आणि चक्क अजून दोन मुलींवर गोळीबार करणार असे म्हटले. गुहागर तालुक्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांपासून चांगलेच तापले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघ यांच्यातील वाद चिघळत चालला आहे. मुंबईत सोमवारी झालेल्या एका मेळाव्यात भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघावर जोरदार हल्लाबोल केला. भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघाचे अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची भूमिका दिली. ब्राह्मण म्हणजे पाताळयंत्री असतात, मला परिणामांची चिंता नाही असे देखील त्यांनी म्हटले. यावरून ब्राह्मण समाज चांगला आक्रमक झाला आहे. आता यावर भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जामनेर तालुक्यात घडलेल्या एका थरकाप उडवणाऱ्या घटनेत सुलेमान खान या तरुणाची टोळक्याने अमानुष पद्धतीने हत्या केली. दहा ते पंधरा जणांच्या टोळ्याने तरुणांची अमानुष मारहाण करून हत्या केली. तडफडत असताना त्याला वैद्यकीय मदत न देता थेट मृत्यूच्या दाढेत ढकलले. एवढ्यावरच थांबता न आरोपींनी त्याचा मृतदेह मूळ गावी आणून घरासमोर फेकला आणि त्याच्या आई वडिलांसह बहिणीलाही बेदम मारहाण केली. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सांगली भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सांगलीत काल सायंकाळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या घरी भेट घेतली आणि जेवणाचा स्वाद घेतला. त्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासोबतच्या डिनर डिप्लोमसीची सध्या जिल्ह्यात चर्चा आहे. या निमित्ताने सांगलीत जयश्री पाटील यांच्या पाठोपाठ आता काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील देखील भाजपच्या वाटेवर असल्याचा चर्चावर शिक्कामोर्तब झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.